तुही है आशिकी भाग 7. कोमलचे वडील अभिनवला फोन करून नकार कळवतात. अभिनव संतापात फोन ठेवून देतो. अभिनव आणि त्याच्या डिमांडपासून एकदाची सुटका झाली म्हणून वडील निर्धास्त होतात. सूरज काही मागणार नाही याची त्यांना खात्री असते. सूरज आणि कोमल दोघांच्या घरचे एकत्र येतात आणि पुढची बोलणी करतात. मुलांच्या हट्टाप्रमाणे 5 वर्ष दोघेही एकत्र राहणार नसतात. त्यामुळे आता लग्न उरकून 5 वर्षांनी कोमल सूरजच्या घरी जाणार होती. घरच्यांना हे पचवणं अवघड असलं तरी मुलांच्या हट्टापायी त्यांना मान्य करावं लागलं. कोमलचे वडील सूरजला विचारतात, सूरजराव, तुमची काही मागणी असेल तर कळवा आम्हाला. सूरजचे आई वडील पुढे येऊन म्हणतात, अहो नाही नाही, आम्हाला कसलीही अपेक्षा नाही. तुमची सोन्यासारखी मुलगी आम्हाला देता, याहून जास्त काय हवं? अपेक्षेप्रमाणे सूरजच्या घरचे काहीही मागणी करत नाहीत. सूरज मात्र वेगळंच बोलायला लागतो. असं कसं काही नको म्हणून? मला हवं आहे. मला 5 लाख रुपये हवेत. सूरज, अरे काय बोलतोय तू? डोकं ठिकाणावर आहे ना? सूरजची आई म्हणाली, हो आई, 5 लाख रुपये हवेत मला. त्याशिवाय हे लग्न होणार नाही. सांगा लवकर, नाहीतर निघतो आम्ही. कोमलचे वडील हतबल होतात, पण अभिनवने मागितलेल्या रकमेपेक्षा ही नक्कीच कमी आहे असा विचार करून कोमलचे वडील आत जाऊन पैसे घेऊन येतात. कोमलचा संताप झालेला असतो. वडील त्याच्या हातात पैसे देत होते. कोमल तावातावात पुढे येऊन सूरजला बोलणार तोच सूरज पैसे हातात घेत म्हणाला, पूर्ण आहेत ना? हो, कोमलच्या लग्नासाठी काढून ठेवले होते. आता हे तुम्ही घ्या. लग्नाच्या खर्चासाठी वेगळी सोय करेन मी. सूरज हसायला लागला. तुम्हाला काय वाटलं, मी हे हुंडा म्हणून मागतोय? नाही, मला माहिती आहे मुलीच्या लग्नासाठी बाप पाण्यासारखा पैसा ओततो, तेवढा पैसा शिक्षणासाठी वापरत नाही. मी आजच कोमलच्या दोन्ही बहिणींचं चांगल्या कॉलेजमध्ये चांगल्या डिग्रीसाठी ॲडमिशन घ्यायला जाणार आहे, त्यासाठी हे पैसे. आणि राहिला प्रश्न लग्नाचा, तर लग्नाचा सगळा खर्च आम्ही करणार हे ठरलं. कोमलचे पाय जागीच थबकतात. कोण कुठून हा देवदूत भेटला, ज्याने माझ्यावरच नाही तर माझ्या कुटुंबावरही तितकंच प्रेम केलं. माझ्या बहिणींच्या भविष्याचा विचार करतोय हा, नाहीतर अभिनव. दुसऱ्या दिवशी कोमल, तिच्या दोन्ही बहिणी आणि परेश शहरात मोठ्या कॉलेजमध्ये बहिणींच्या ॲडमिशनसाठी जातात. सूरज पुढे होऊन सर्व प्रोसिजर पूर्ण करतो. ॲडमिशन झाल्यानंतर सर्वजण कॅन्टीनमध्ये नाश्ता करायला जातात. दोघी बहिणी दुसऱ्या टेबलावर बसतात. कोमल सूरजला विचारते, का करतो इतकं सगळं?
काय केलं मी? माझ्या बहिणींसाठी तू पैसे मागितले आणि त्यांचं ॲडमिशन घेऊन दिलंस. कोमल, तुला एक सांगू, मी कॉलेजला होतो ना तेव्हा माझ्यासोबत खूप मुली शिकत होत्या, खूप हुशार होत्या, चांगलं शिकून खूप मोठ्या झाल्या. तुझ्या बहिणींना बघून मलाही वाटू लागलं की यांचं भविष्यही तसंच असावं. आणि आता आपलं लग्न होणार, मग तुझी काळजी ती माझी काळजी. कोमलला ऐकून खूप बरं वाटतं. तिच्या जबाबदारीत वाटा उचलणारा साथीदार तिला मिळाला होता. 5 वर्षे आपण दूर राहू, तुला जमेल ना? तसं तर अवघड आहे, पण कोमल, तुझ्याशिवाय माझा साथीदार दुसऱ्या कोणाला मी बघूच शकत नाही. त्यासाठी मी 5 वर्षेही थांबायला तयार आहे. कोमल गालातल्या गालात हसते. नाश्ता होताच सर्वजण निघतात. सूरजने त्याची कार पार्किंगमध्ये पार्क केलेली असते. या तिघी बहिणींना तो एका ठिकाणी थांबायला लावतो आणि गाडी घेऊन येतो असं म्हणतो. तिघीजणी उभ्या असताना काही टवाळ मुलं कोमलच्या बहिणींपाशी येऊन त्यांची छेड काढतात. कोमल बहिणींना सांगते की लक्ष देऊ नका, पण बहिणी घाबरलेल्या बघून मुलं अजून चवताळतात. कोमलला शहर आणि इथल्या माणसाचा अनुभव असल्याने ती त्वेषाने पुढे जाऊन त्या मुलांना बोलू लागते. काय रे, लाज नाही वाटत मुलींची छेड काढायला? नाही व, इथून निघा नाही तर. कोमलचा संताप अनावर होतो. मुलंही चवताळतात. नाही तर काय, आ आम्हाला मारशील? आरशात तोंड पाहिलंय का? कोमल खाडकन एकाच्या गालात ठेवून देते आणि मुलं संतापतात. एक मुलगा पुढे येऊन कोमलवर हात उचलायला जातो. कोमल त्याचा हात पकडून पिरगळते आणि तो ओरडायला लागतो. मग दुसरा मुलगा येऊन कोमलचा हात पकडतो. दोघांना प्रतिकार करणं एकट्या कोमलला शक्य नसतं. दोघी बहिणी प्रयत्न करतात, पण मुलं जुमानत नाहीत. एवढ्यात मागून दोन्ही मुलांच्या डोक्यात एक बुक्का बसतो आणि मुलं जागीच कोसळतात. सूरज संतापात दोन्ही मुलांना नुसता तुडवायला लागतो. सूरजला आवर घालणं कठीण होऊन बसतं. शेवटी दोन्ही मुलं पळून जातात. सूरज कोमलच्या बहिणींजवळ जातो. इथे शहरात जशी तुमची प्रगती होईल तसंच अशा नीच माणसांचा सामनाही तुम्हाला करावा लागेल. तुमच्या बहिणीने प्रतिकार केला तसाच तुम्ही करायला हवा होता. दरवेळी मी नसेन इथे. सूरज बोलत होता आणि कोमलला तिच्या वडिलांची आठवण झाली.
काही संकट आलं की बाबा नेहमी म्हणायचे, प्रत्येक वेळी मी नसेन इथे, तुम्हाला प्रतिकार करणं शिकावं लागेल. सूरज फक्त कोमलचा होणारा नवरा नव्हता, तिच्या घरच्या माणसांनाही त्याने आपलं मानलं होतं. सर्वजण घरी जातात. सूरज कोमल आणि तिच्या बहिणींना घरी सोडतो. सर्वांचा निरोप घेऊन तो तिथून निघतो. कोमलचे वडील बहिणींनी आणलेली फाईल चाळत बसतात. ॲडमिशन कुठे कसं घेतलं हे बघतात. बाबा, जिजू खूप भारी आहेत. बघा ना, एवढा विचार आजकाल कोणी करतं का? खरंच त्याला नकार दिला असता तर आयुष्यभर पस्तावलो असतो आम्ही. बाबा फाईल बघून एकदम दचकतात. हे काय? काय झालं बाबा? ॲडमिशन घ्यायला आत कोण गेलेलं? जिजूंनीच केलं सगळं. अगं ही दोघींच्या फीजची रिसीट. एकीची फी 3.5 लाख आहे, म्हणजे दोघींची मिळून 7 लाख. मी तर फक्त 5 लाख दिलेले, म्हणजे बाकीची रक्कम? म्हणून जिजू आम्हाला आत येऊ देत नव्हते. मला कसं तरी वाटतंय त्यांना पैसे भरावे लागले. त्यांनी सांगायचं तरी. कोमलला हे ऐकून पुन्हा धक्का बसतो. सूरजबद्दल असलेला तिचा आदर आणखी वाढतो, पण तीही स्वाभिमानी असते. सूरजला पैशांबद्दल विचारते. सूरज, हे जास्तीचे 2 लाख रुपये कशासाठी भरले? आम्ही ते परत करतो तुला. तुझ्याकडून घ्यायला आम्हाला चांगलं वाटत नाही. येऊन घेऊन जा, उधारी ठेवत नाही आम्ही. ते पैसे तुझेच आहेत. माझे? हो, मला परत नकोय पैसे, ते तुझेच आहेत. अरे काय तुझेच आहेत, तुझेच आहेत, माझे कसे असतील बरं? मला सांग, जर लग्न करून तू इकडे आली असतीस तर 5 वर्षात वर्षाला किती सण आले असते? महत्वाचे असे 5-6 सण, म्हणजे 5 वर्षात 30 वेळा. प्रत्येक सणाला मी तुला साडी घेतली असती, बरोबर? घेतली असती? हो, मग आमच्याकडं असतं तसं. बरं मग म्हणजे 7,000ची एक साडी, असे 5 वर्षात 2,10,000 होतात. पण तू तर 5 वर्ष नाही आहे इथे. ते पैसे तू वाचवले ना माझे. उरलेले 10,000 येतो मी द्यायला. उरलेले? हो ना, मी कुणाची उधारी ठेवत नाही. कोमल चक्रावून जाते. सूरजचं लॉजिक खरंच जगावेगळं असतं. हॅलो पर्या, ए ए सूरज, हे बघ, तुझं लग्न जमलं, तुला होकार मिळाला, आता नवीन काही काढू नकोस. नाही रे पर्या, तुला पार्टी द्यायची राहिली. मग ठीक आहे, 6 वाजलेत, तुला मोठ्या हॉटेलमध्ये डिनर पार्टी देतो, चल मेसेज करतो, तिथे ये.
परेश आणि सूरज एका रेस्टॉरंटमध्ये पोहोचतात. सूरज परेशच्या हातात मेनू कार्ड देऊन म्हणतो, आज तू जे म्हणशील तितकं म्हणशील तेवढं ऑर्डर कर. परेश काही आवडीचे पदार्थ ऑर्डर करतो. वेटर एक एक पदार्थ घेऊन येतो. परेशचं आवडतं सूप समोर असतं. परेश पहिला घोट चमच्याने घेणार तोच सूरज म्हणतो, परे ऐक ना. परेश चमचा तोंडाजवळ थांबवतो, अलगद खाली ठेवतो. तेच म्हटलं, सूर्य इतक्या सहजासहजी पार्टी कशी देतोय? काहीतरी काम असेल तुझं, हो ना? अरे छोटंसं काम आहे, तू जेव की. परेश घाबरत घाबरत जेवू लागतो. सूरज एक एक सांगायला सुरुवात करतो. व्हॅलेंटाईन डे जवळ येतोय, मला कोमलला काहीतरी भन्नाट द्यायचं आहे. ते मूव्हीमध्ये खोटं खोटं सांगतात, पण मला प्रत्यक्षात द्यायचं आहे, काहीतरी जुगाड करून. पर्या, अरे माझ्याकडे बघ ना. परेशला माहीत असतं की अशक्य अशी काहीतरी गोष्ट करायला हा सांगेल, म्हणून परेश धक्का बसण्याआधीच पटापट खाऊन घेतो. जेवण झाल्यावर पाणी पीत पीत परेश विचारतो, काय मदत हवी आहे? तिला ना मला एक गिफ्ट द्यायचं आहे. काय आणायचं सांग, आणून देतो. ते इतकं सहजासहजी मिळत नाही. असं काय आहे ते? ते चित्रपटातले हिरो हिरोईनला फक्त आश्वासनं देतात, पण आणून देत नाही. अरे काय आहे असं? सूरज ओठ मिटवून हसतो आणि वर बघतो. परेशही वर बघतो. वर काय बघतोय? काय द्यायचं आहे? लाइटिंग? लॅम्प? नो. सूरज वरच बघत असतो. परेश सर्व शक्यता सांगून बघतो, पण नाही. परेश एकदम घामेघूम होऊन सूरजवर ओरडतो, चंद्र? क्रमशः. लेखिका संजना इंगळे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.